सोमवारचा बाजार रविवारी भरल्यामुळे शेतकरी व व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान. पेठवडगाव, तालुका हातकणंगले येथील दर सोमवारी मोठ्या प्रमाणात भरणारा आठवडी बाजार वडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी अखेरची तारीख असल्यामुळे संभाव्य उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन वडगाव नगरपरिषद प्रशासनाने सोमवारचा आठवडी बाजार हा रविवारी भरवला, पण बाजारात शुकशुकाट पाहायला मिळाला. दर सोमवारी पेठवडगावसह जवळपास 32 खेड्यातील शेतकरी वर्ग, व्यापारी आपला भाजीपाला, फळे, कडधान्य त्याचबरोबर घरामध्ये लागणारे साहित्य विक्रीसाठी घेऊन येत असतात. परंतु रविवार असल्यामुळे आठवडी बाजार म्हणावा तसा न भरल्यामुळे आपला भाजीपाला घेऊन आलेले शेतकरी व व्यापाऱ्यांच्या मालाची विक्री झाली नाही. त्यांचा आणलेला भाजीपाला किरकोळ प्रमाणात विकला गेला. बाजारामध्ये शुकशुकाट जाणवत होता. याबाबत नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव म्हणाले की वडगाव नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख सोमवार 17 नोव्हेंबर असल्याकारणाने त्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार व समर्थकांची होणारी गर्दी लक्षात घेता सोमवारी भरणारा बाजार हा रविवारी भरवण्यात आला.
सकाळी 9 वाजल्यापासून बसलोय, गिरायक नाही काय सुद्धा. 200 रुपयाचा नुसता धंदा झालाय. 4-5 हजाराचा माल आणलाय, कसं पैसे काढायचं?
आज नुकसान झालं का तुमचं?
लुस्कान की झाली की तर काय झाले?
गिरायक आहे का सकाळपासून?
काय सुद्धा नाही, गिरायकच नाही.
आठवड्याचा एक बाजार आणि आठवड्याचे 8 दिवस असा हा व्यापार समान होत असतो. जेवढा दिवस सोमवारचा व्यापार तेवढाच आठवड्याचा व्यापार, एवढा मोठा हा दिवस. पण ह्यांच्या निर्णयामुळे पूर्ण फ्लॉप गेला, पूर्ण बाजारपेठ मोकळी पडल्या. आणि सोमवारचा येणारा जो वर्ग आहे खेडोपाड्यातला, बाजार अधिक कॉस्मेटिक अधिक औषधी सगळं घेऊन जाणारा वर्ग आज जिथल्या तिथं थांबला आहे. सगळ्यांपर्यंत ही माहिती पोचलेली नाही, त्यामुळं एकाचं 2 दिवस नुकसान. आज म्हणजे धंद्याचा दिवस असताना रविवारचं बी नुकसान आणि उद्या सोमवारचं बंद असल्यामुळे नुकसान. त्यामुळे पूर्णपणे नियोजन चुकीचं आहे.
सोमवारचा बाजार रविवार घेतल्यामुळे गिराईक अजिबात होत नाही आणि धंदा काहीसुद्धा झालेला नाही सकाळपासून. एक 50-60 रुपयाची नुसती केळ ऐकली ती.
हे सोमवारचा बाजार रविवारी भरल्यामुळं आज जरा मंदीच लय पडल्या, बाजार गिरायक नाही, जरा माळवं माझं शिल्लक राहिले आणि नुकसानीत आहे, 4-5 हजार रुपये नुकसानीत आहे.
बाजार काय भरलेला आहे, आम्ही सकाळी 10ला आलेलो आहे माळवं काढून घेऊन, काहीच भरलेलं आहे, आमची काही विक्री झालेली आहे.
किती वर्ष झालं तुम्ही आता या ठिकाणी बाजारला आणि
आम्ही येतोय मस्त, कायमच असतोय.
कायमच. या ठिकाणी सकाळी 10 वाजता बसला असताना आतापर्यंत तुमचं आता मिरच्या घेऊन आलाय, चवळा शेंग घेऊन आलाय, भोपळा आहे, कोथिंबीर या ठिकाणी काय सांगाल तुम्ही?
होय, कायमच. होय. होय, हे बघा की होय, भाजी, होय. होय.
काय मग आजचा बाजार चांगला झाला का फेल गेला?
काहीच विकलेलं नाही. मग आता फेलच म्हणायला पाहिजे.
सोमवारी आम्हाला फार ताजी आणि भरपूर माळवं मिळत होतं. आज रविवारी झाल्यामुळं जरासं कमी पण आहे आणि रेट पण जास्त आहेत. फार काही मिळालेलं नाही आहे.
खरं बघतोय तर म्हणावे तसे शेतकरी आलेले नाहीत, त्यामुळे आमची बरीच गैरसोय झालेली आहे. आणि फळवाले शक्यतो आम्ही सोमवारच्या बाजारातूनच फळे घेतोय. खरं ते सगळे परगावचे असल्यामुळं त्यांना शक्यतो माहीतच नाही की आज बाजार आहे की नाही. माहीत नसल्यामुळं आमची खूप मोठी गैरसोय झालेली आहे.
25% पण बाजार भरलेला नसून म्हणावे तशी भाजीपाला मिळालेला नाही आहे. शेतकरी वर्ग पण आलेला नसून आणि प्रत्येक सोमवारपेक्षा महागाई म्हणजे जास्त विक्री, जास्त दरानं भाजीपाला विकला जात आहे.
मला सोमवारी बाजारमध्ये भाजीपाला खरेदी असता इतरचा बाजारचा दर आणि आजचा सोमवारचा बाजार रविवारी भरल्यामुळं या भाजीपाल्याचा दर गगनाला भेटल्यासारखं वाटतं का तुम्हाला?
हो, इतर वेळी हां. होय, वाटतं की इतर वेळी थोडा कमी भावात स्वस्त मिळतं. खरं आज तसं मिळालं नाही आम्हाला म्हणावं तसं भाजीपाला.
म्हणजे जे भाजीपाला तुम्ही चांगलं घेत होता तो भाजीपाला जास्त दराने विक्री
नाही.
जास्त दरानं.
केला जातो असं तुम्हाला वाटतं का?
जास्त दरानं, हो, जास्त दरानं आम्हाला विकलं.
या ठिकाणी जर सोमवारी मिळणारा भाजीपाला हा रविवार असल्यामुळे जास्त दराने विकला गेलेला आहे असं या दाम्पत्याचं मत आहे. सोमवारचा बाजार रविवार भरल्यामुळं शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, या सर्वांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
पेठवडगावहून संपादक मोहन शिंदेसह उपसंपादक प्रकाश कांबळे.